शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, पीक विमा थेट खात्यात, त्या आधी बेनिफिट स्टेटस पहा. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम तुम्हाला PMFBY या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर फार्मर फॉर लॉगिन हे जे ऑप्शन आहे, शेतकऱ्यांना स्वतः पीक विमा भरायचं ऑप्शन आहे. तर या ठिकाणी शेतकरी लॉग इन फॉर फार्मरवर क्लिक करून मोबाईल नंबरच्या आधारे रजिस्ट्रेशन करून या ठिकाणी OTPच्या मार्फत पीक विमा हा स्वतः भरू शकतो आणि त्याचा नंबरसुद्धा या ठिकाणी मिळवू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला जर इन्शुरन्स प्रीमियर कॅल्क्युलेटर पाहायचा असेल तर कशा प्रकारे हेक्टरला किती मिळणार आहे, काय मिळणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला इन्शुरन्स प्रीमियर कॅल्क्युलेटरवर जायचे आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला वर्ष निवडायचं आहे, जे सीझन आहे ते निवडायचे आहे. त्याच्यानंतर स्कीम तुम्हाला निवडायची आहे, प्रधानमंत्री Fasal Vima Yojana. त्याच्यानंतर तुमचं राज्य निवडा. राज्य निवडल्यानंतर या ठिकाणी खालच्या साईडला तुम्हाला डिस्ट्रिक्ट जिल्हा निवडायचा आहे. जो तुमचा जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि तो जिल्हा टाकल्यानंतर पुढं या ठिकाणी क्रॉप जे काय तुमचं असेल, उडीद, मूग, तूर, बाजरा जे काय पीक असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर एरिया टाका आणि कॅल्क्युलेटवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता प्रीमियर पेड बाय फार्मरचं ऑप्शन आलेलं आहे. त्याच्यानंतर गव्हर्मेंट किती देणार आहे ते सुद्धा या ठिकाणी दाखवलेलं आहे. सध्या 1 रुपयात पीक विमा भरणं चालू आहे, तर तुमचा बाकीचा जो खर्च आहे तो खर्च या ठिकाणी सरकार विमा कंपनीला देणार आहे. आता त्याच्यानंतर रिपोर्ट क्रॉप लॉस आहे. जर तुमचं पीक नुकसान झालं असेल तर तुम्ही या कंपन्या ज्या आहेत या कंपन्याला थेट तुम्ही संपर्क साधू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही सांगू शकता. त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे चेक ॲप्लिकेशन स्टेटस. जर पीक विमा भरल्यानंतर तुमच्याकडे रिसिप्ट नंबर जी पावती जी आहे त्या पावतीवरचा 14 अंकी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि चेक स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती, तुमचा अर्ज रिजेक्ट झाला का सिलेक्ट झाला याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. जर तुम्हाला काही अडचण असेल तर पुढं या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला हेल्पलाईन नंबर आहेत, त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.